नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा नगरपालिका प्रभाग क्रमांक पाच, बारा, पंधरा आणि सोळा इथं लागलेल्या पोटनिवडणुकांसाठी एकूण अठरा इच्छुक उमेदवारांपैकी नऊ उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेत आपापल्या प्रभागातील उमेदवारी निश्चित केली. छाननीमध्ये एकही नाव कमी झालं नव्हतं. उमेदवारांना चिन्ह देखील वाटप करण्यात आलं. प्रभाग पाच साठी लढणारे उमेदवार अताउल्ला अबुबकर मुजावर काँग्रेस, मोहसिन इक्बाल सनदी अपक्ष, मकानदार हुसेन दस्तगीर अपक्ष. प्रभाग पाच साठी माघार घेतलेले उमेदवार अमीर अबुबकर मुजावर अपक्ष, भरत मारुती हणबर अपक्ष आणि मिरजकर प्रदीप मार्तंड अपक्ष. प्रभाग बारासाठी लढणारे उमेदवार आहेत बसवराज अण्णासाहेब गुंडकल्ले काँग्रेस, महांतेश बाळासाहेब देसाई अपक्ष. तर यामध्ये माघार घेतलेले उमेदवार आहेत पाटील अभिजित दादासाहेब, सुकुमार आदप्पा गिजुने अपक्ष, महावीर अण्णासाहेब उदगावे अपक्ष. प्रभाग क्रमांक पंधरासाठी लढणारे उमेदवार रिहाना अली सदनी काँग्रेस, मुजावर करिश्मा अमित भाजप. प्रभाग पंधरासाठी माघार घेणारे उमेदवार आहेत हसीना रफिक सनदी अपक्ष. प्रभाग क्रमांक सोळासाठी लढणारे उमेदवार शकुंतला जिनाप्पा कुंभार काँग्रेस, रशिया अल्ताफ जमादार भाजप आणि यामध्ये माघार घेणारे उमेदवार आहेत शाराबी मक्तुम मुल्ला अपक्ष, श्रुती उमेश कुंभार अपक्ष. याप्रमाणे उमेदवारांची लढत होऊन सत्तावीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. तीस डिसेंबर रोजी चिकोडी इथं मतमोजणी आणि निकाल जाहीर होईल अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी सुभाष भजंत्री आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी सुरेश पुजारी यांनी दिली. एसबी न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.